फक्त मराठी, फक्त मराठी.
अरे चला चला, काय बघितलं? चल चल चल, हात चालव हात चालव. हा चल, उचल उचल. हा घेऊन ये घेऊन ये. चला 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 चला. हा बघत राहू नका, बेगीनची काम करा, बेगीनची. चला चला. हा ए चल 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 चल, बघत राहू नका, बेगीनची काम कर.
गोप्या शेठ.
काय? हा अरे राग्या, तुला काय येगळा सांगायला लागेल काय? अरे काम सोडून इकडे काय करतोस तू? हा चल चल, कामाला चल चल, कामाला चल, बेगीनची. चल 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 चल.
गोप्या शेठ, थोडेसे पैसे पाहिजे होते.
पैसे पाहिजे होते?
हां.
पैसे मिळतील, पण रेतीची ऑर्डर पुरी झाल्यावर कल्ला. हा? अरे बाबा, तू काम सोडून नुसता हात हलवीत राहिला तर पैसे कसे मिळतील? आणि काय रे, माझ्याकडे काय पैशाचा झाड आहे हलवल्यावर पैसे पराया?
गोप्या शेठ, पर माझा पोरग.
जा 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 जा, आवे आल्यावर बघू. जा जा, काम कर काम कर जा. मला येरा समजतात की काय हे? चला चला पटकन, बेगीनची काम करा, बेगीनची.
प्रॉपर्टीच्या वादातून पोरानं बापसाला कानशीनं भोसकले. कानस <laughs> मिळून मिळून काय मिळालं तर कानस. <laughs> या पेपरवाल्यांना सुद्धा ना भोसका भोसकीशिवाय काय छापताच येत नाही. मरू दे. आपली कानस कुठे आहे?
काय?
नाही नाही म्हणजे अविनाश कुठे आहे?
देवघरात आहेत.
अरे वा, देवघरात आहे, चांगलं आहे. ए बाबा, देवाकडे जास्त काय मागू नकोस. <laughs> मागितलं तर फक्त व्यवहार ज्ञान माग. <laughs>
देवा, आमच्या बाबांचा रेतीचा बिझनेस वाढू दे, असा आशीर्वाद दे.
काय बाबा, झोप झाली ना बरोबर?
हो.
<laughs>
आजोबा मोबाईल द्या ना.
बघावं तेव्हा मोबाईलवर खेळत असते. धर.
बाबा आशीर्वाद द्या.
हा
काय ग कार्टे, हा खायचं सोडून खेळत बसली आहे, शाळेत नाही जायचं?
बाबा आज रविवार आहे.
तुझा दररोज कसा रविवार असतो का?
अरे आज खरंच रविवार आहे.
कसा काय, काल शनिवार होता.
मग शनिवार नंतर काय येतं?
अरे हो हो, चला मी निघतो.
अहो काहीतरी खाऊन जा.
हा खात बसलो तर अजून उशीर होईल. हे घे, हे धर, आजोबांना देऊ नकोस, सारखे खेळत बसतात. बरं आशीर्वाद द्या.
अरे घेतलंस ना
घेतला, माझं असंच होतं.
हे पेपर?
अरे हो हो, काय चाललं माझं.
पाहिलंस, याचीच मला काळजी वाटते. याच्या भोळ्या स्वभावाचा लोक फायदा घेतात. तरी नशीब गोप्या असतो त्याच्याबरोबर.
हो हो माहिती आहे माहिती आहे, तुझ्या विटांचे पैसे द्यायचे राहिलेत. अरे मार्केटमध्ये एवढं जरी कळलं ना तू मला विटा सप्लाय केलेस तरी तुझं क्रेडिट वाढेल तिकडे. हां आत्या, हा बोल.
Good morning sir.
हो देऊ देऊ पैसे देऊ, एवढं काय. घाटपांडे अहो Ghatpande,
Good morning sir.
तुम्हाला काय झोपड्याचे पैसे मिळतात? किती वाजले?
Good afternoon sir. Good evening होत आले सर.
एक काम कर, तू इथे थांब आणि सांभाळ, मी आलेच.
हां हां.
त्यांनी परत बोलवलंय आतमध्ये.
त्या मायला ह्याच्या, तुझा मी आलो. आईला.
ये ये शाला काय, ये ये. काल काय म्हणत होतीस तू?
सर ॲक्च्युली माझं सर माझं माझं पेमेंट.
हां, पेमेंट पेमेंट होणार ना. काय बाकीच्यांच्या पेमेंटमध्ये मंदीमुळे वीस टक्के कपात केली आहे, पण तुझं संपूर्ण पेमेंट करणार.
साहेब काय बघतोय मी?
कोण कुठे काय कोण काय कुठे काय बघतोयस?
काय बघतोय मी? हे लेटर कसलं साहेब?
का रे घाटपांड्या, तुला वाचता येत नाही का रे? हा, आपण काय उभ्यात? आपण चला काम करा, जागतिक बंदी आहे. हा चला काम करा, काम करा, चला चला चला. इकडे बघ रे, प्रत्येकाच्या पगारातून वीस टक्के कापलेले आहेत.
एवढे?
हो,
एक तर पगार कमी त्यात वीस टक्के कपात, मग हातात काढणार घंटा.
काय पुटपुटतोयस?
काय नाही साहेब, पण एवढी कपात म्हणजे साहेब
अरे बाबा, सगळीकडे जागतिक मंदी आहे. एकदा ही मंदी उठली ना, हा मग काय म्हणला?
मी आयुष्यातून उठणार साहेब. नाही ते उरणच्या पाटलांचा फोन आला होता, पेमेंटसाठी विचारत होते.
हा
काय उत्तर द्यायचं साहेब?
घाटपांडे, माझ्याकडे कामाला लागून किती वर्ष झाली तुम्हाला?
दहा वर्ष साहेब.
दहा वर्षात माझ्याकडून काहीच शिकला नाही तुम्ही.
हां
हे बघा, आता जर त्या पाटलाचा फोन आला तर सरळ सांगायचं आमचे साहेब अमेरिकेला गेलेले आहेत. काय सांगशील?
साहेब गेले अमेरिकेला,
करेक्ट. हा हा. आणि त्यानंतर परत फोन आला तर मग कसं वागायचं? Hello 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 hello.
Phone cut करायचा.
हे बरं शिकलास तू. चला चला, मंदी आहे, जागतिक मंदी आहे, कामाला लागा, चला.
जागतिक मंदी.
वीस टक्के कपात केली, माझा घाटपांड्या लाले लाल झालेला आहे.
काय गोप्या शेठ, महिना झाला चायचे पैसे.
क गणप्या पैसे पैसे करीतस, एक तर पुचाट चाय करीतस आणि पैसे मागतस. आ
ए जरा हळू बोलशील, किती बोंबा बोंब.
काय हव्या, कुठं आहेस तू?
हा
अरे तो रामदास सेठ दोन याला येऊन गेला इकडं.
मी काम करत होतो, तुझ्यासारखा चहा पित नव्हतो, कळलं ना?
अभि भाऊ,
हा रघु, अरे काय रे?
काय रे रघ्या, काम सोडून इकडे काय करीतस?
हा जरा गप्प राहा, तो काय बोलतो ते ऐकून घे. काय रे, काय झालं?
आ
अभि भाऊ पोरगा लय आजारी आहे, दवाखान्यात न्यायचंय पर.
अरे पण मग इकडे काय करतोयस? जा जा पोराला घेऊन दवाखान्यात जा. चल चल, कामाचं टेन्शन नको, जा.
हम्म, इकडं काम गोप्या करल, रेती पण उपसल गोप्याच.
गोप्या, त्याचा मुलगा आजारी आहे, त्याला मदत नको करायला?
सगळ्यांना मदत करत फिर ना, धंद्यावर लक्ष देऊ नकोस. मंगाशी सांगितलं ना तो रामदास सेठ दोन याला येऊन गेला म्हणून.
नुसतंच सांगितलं, तो काय बोलला ते कोण सांगणार?
काय बोलणार, पन्नास ट्रक रेतीची ऑर्डर देऊन गेलाय.
पन्नास ट्रक?
हा
बघितलंस गोप्या?
बाबांच्या मनात जे असतं तेच होतं. पन्नास ट्रक.
बाबांच्या मनात जे असतं तसंच होतं. पण मागल्या यायला तू त्या पाटाला क्रेडिटवर रेती दिलीस, त्याच्याकडनं पैसे आणलंच नाही ना?
अरे
वाटलंच होतं मला.
आता तो फोन उचलत नाही, त्याला मी काय करू?
अरे धंद्यात असं करून कसं चालेल? राम भरोसे धंदा करून चालत नाही. तू शेट आहेस म्हणून काय पण करशील?
हं?
अरे आठ महिने झाले या गोष्टीला. उद्या मी दादाला काय सांगू?
तुला काय वाटलं रे मी काय पैसे घेऊन येऊ शकत नाही म्हणून?
तू कसला आणतोयस?
हो ठरलं, मी स्वतः मुंबईला जाऊन पांढरेकडून रेतीचे पैसे वसूल करून आणतो की नाही बघच आता.
आणशील आणशील.
अभिषेक
हा
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कसे इकडे?
अहो आज आपल्या साई मंदिरात भजनाचा कार्यक्रम आहे ना, तर त्याच्यासाठी वर्गणी
हा
हां
अरे भजनाचा कार्यक्रम ठेवायचा ना, मग किती वर्गणी पाहिजे बोला ना.
आता द्या, तुम्हाला जमेल तशी.
जमतील तसे हजार पुरे लागले तर आणखीन मागा, पण भजन जोरात झालं पाहिजे.
बर, हो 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 हो, नमस्कार.
चला चला कामाला लागा, चला चला.
नमस्कार. हां.
वाट सगळ्यांना पैसे वाट.
हा तुझं हे भजन ऐकण्यापेक्षा मी रात्रीचं भजन ऐकेन.
हम्म.
कार्टे मोबाईलवर काय खेळत बसतेस? बाबा पुन्हा मोबाईल देऊ नका तिला. काय तुला हसायला काय झालं?
अरे एवढा चिरतो का? हा, अरे एवढं मनाला लावून घेशील असं वाटलं नव्हतं. थांब, मीच जातो पांढऱ्याकर.
नाही, मी जाणार म्हणजे जाणार.
माझा ऐक, त्याला बरोबर घेऊन जा.
हा
बाबा मी जातो, मी व्यवस्थित पैसे वसूल करून आणतो. ही बघा त्याच्या ऑर्डरची पावती. हं काय
अहो औक्षण तरी.
मी मुंबईला चाललो, युद्धाला नाही चाललोय. औक्षण करते. बाबा आशीर्वाद द्या.
काय रे? हा आशीर्वाद देतो, पण परत लवकर ये.
हां हम्म का रे काय झालं?
हव्या, तुझी तब्येत ठीक आहे ना? अरे तू मुंबईला नाही जातोयस तर तूच जा रे, पण ही खटारा घेऊन चाललायस
हं तुला हा खटारा दिसतो?
मग?
अरे माझ्या आजोबांची शेवटची निशाणी आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊन चाललोय मी.
हम्म.
आजोबांच्या निशाणीचं मला सांगू नको.
हां
अरे एका झटक्यात कधी स्टार्ट होत नाही. त्या दिवशी धक्का मारून जीव गेला माझा. एका झटक्यात स्टार्ट होईल तर शपथ.
अरे पण जातो ना मुंबईला तर जाऊ दे ना. नाही नाक्यापर्यंत पोचला तरी बस झालं. नाही नाही जातो जा.
बाबा हां चला येतो मी.
हम्म बोललो ना, धक्का मारावा लागणार.
घबरे
हा
बघ बघ बघ.
बोललो ना, खानदानी गाडी आहे, कधी
हा
वय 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 वय.
धोका नाही देणार.
हम्म.
ये थांब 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 थांब, अरे ये चल बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, चल.
का काय झालं?
पावती फाड, पावती फाड.
पावती कसली पावती?
कसली पावती? माका विचारता, माका विचारता, ह्यो खटारा घेऊन फिरता.
हा ओ खटारा बोलायचं काम नाही हा, आमची खानदानी गाडी आहे. हा हा
ए खानदानीच्या, तुला माहित नाही का पंधरा वर्षापूर्वीच्या मुंबईमध्ये गाड्या चालत नाहीत त्या? आणि तू आलास कुठून?
उरण, उरणला आपला रेतीचा धंदा आहे, लय फेमस रेती. हा काय साहेब, तो पांढरे आहे ना, त्याच्याकडून पैसे वसूल करायला आलो मी.
हम्म.
हा होय.
हो मग चल हजाराची पावती फाड,
अरे पण पावती कसली?
अरे रे रे बाबा, याला कसं समजावून सांगू? पांडुरंगा विठ्ठला.
पांडुर, अच्छा अच्छा, भजनासाठी पावती. मग असं सांगा ना. बोला कितीची फाडू बोला.
हजाराची फाड.
हजारची नाही, एकशे एक घे, शुभ असतं काय. हा पण प्रोग्राम मस्त झाला पाहिजे. असा तसा नाही करायचा प्रोग्राम, व्यवस्थित करा.
हम्म.
दादा जरा मला मदत करता का? हा पत्ता कुठे आहे एवढं सांगा.
तिथून लेफ्टला जा, तिथे तुला पांढऱ्याची बिल्डिंग मिळेल.
हां इकडे.
हा, पुन्हा इथंच ये.
आणि नाही मिळाली मग
या नाक्यावर आमची पूर्ण दिवसभर ड्युटी आहे.
आहे ना, चला.
हो हो
पण प्रोग्राम व्यवस्थित झाला पाहिजे. हा येतो साहेब.
हा हा हो
हां
बर.
ओ ओ मॅडम ऐका आधी, मगापासून बघतो मीटिंगचं नाव सांगून तुम्ही मला टाळता काय चाललंय काय?
अहो नाही, त्याचं काय झालं?
मला काय ऐकायचं ना, मला तुमच्या साहेबांना लगेच भेटायचं बास.
अहो
ते मला सांगू नका, अहो बिहो काय नाही, गेले ते लावत नाही, मला माहीत नाही, आताच्या आता भेटायचंय.
अहो अहो एक मिनिट ऐकून तरी घ्या. तुम्ही दोन मिनिटं थांबा.
का दोन मिनिटं? किती वेळ? अर्धा एक तास झाला तिथे बसलोय.
अहो अहो घाटपांडे बघा ना.
काय झालं? कोण आहे?
काय काय कोण घाट
आईला हव्या तू?
घाट्या तू? <laughs> अरे तू इकडे काय करतोयस?
अरे मी काय झालं, बाबांची उरणून मुंबईला बदली झाली, मी इकडे आलो आणि या पांढऱ्याच्या ऑफिसमध्ये लागलो.
हा ते जाऊ दे, घरचे कसे आहेत?
<laughs> First class.
हा
बरं घरचे ठीक आहेत, मी पण ठीक आहे. म्हणजे मी इकडे एकटाच असतो, पेंगेस म्हणून राहतो जरा.
हा हा अच्छा अच्छा,
लग्नाचं जमायचं अजून, लग्नाचं. बरं मला सांग तुझं कसं चाललंय?
मस्त.
<laughs>
अरे बाबांचा रेतीचा धंदा सांभाळतो, बायको आहे, पोरगी आहे, आयुष्य मस्त चाललंय.
मग इथे काय करतोयस?
अरे आठ महिन्यापूर्वी या पांढरीला रेती सप्लाय केली होती, अजून त्याचं पेमेंट देत नाही.
अरे सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे, कुठल्याही सप्लायरची पेमेंट वेळेवर करतच नाही तो. नाव मोठं लक्षण खोटं आहे बस. हे बघ आव्या, तुला जर तुझं पेमेंट सरळ सूट हवं असेल ना, एक काम कर.
हां त्याच्या आयला असं आहे होय. आलोच मी.
हा झाला की नाही प्रॉब्लेम सॉल्व? तू कसं टेन्शन घेतेस? आलो मी.
घाटपांडे. <laughs>
पांढऱ्या, ए पांढऱ्या बाहेर ये. बरोबर आहे ना? ए बरोबर आहे की? हा हा बाहेर ये. आता कुठे तोंड लपून बसला? बाहेर ये. ए पांढऱ्या.
काय रे, काय गोंधळ इथं? कसला गोंगाट चाललाय?
अरे गोंगाट करतलो नाही तर काय.
म्हणजे
म्हणजे काय? अहो वेळ बघून पेडगावला जाऊ नका, याच्या रेतीचे पैसे बुडवलेत असं याचं म्हणणं आहे.
हम्म
काय पुरावा काय तुमच्याकडे?
पुरावा हे कॉन्ट्रॅक्ट, ही सही खाली तुझीच आहे ना?
हा,
हम्म
अरे असली छप्पन कॉन्ट्रॅक्ट दररोज करतो मी, आणि समजा बुडवले पैसे तर बुडवले रे, काय करणार तू?
हम्म हम्म
सिव्हिल मॅटर आहे, सिव्हिल कोर्टात बघू.
अहो सिव्हिल कोर्टात जाल तेव्हा जाल हो, पण यानं आमच्याकडे लेखी कंप्लेंट केलेलं आहे, रोज जीवे मारण्याची धमकी देत आहे म्हणून.
हम्म
मी जीव मारण्याची धमकी?
आता कलम पाचशे सहा प्रमाणे आम्ही तुम्हाला अटक करायला इलो.
हा
हे बघा अटक वॉरंट.
कायदा रोज कोळून पितोस ना? तुला काय वाटलं तुला एकट्यालाच कळतो कायदा? काय गाट्या? <laughs>
काय काय
काय
मी मी एक फोन करू शकतो का?
करा, पण लवकर करा.
हा, म्हणजे
फोन चालू आहे ना साहेब? नाही त्यांचं पेमेंट आपण केलं असेलच.
घाटपांड्या साला मला अटक करायला आलाय. अरे आयुष्य गेले एक डाग पडू दिला नाही. हा,
हॅलो, कोण?
हॅलो रेश्मा.
पांढरे भाऊ?
ए भाऊ काय म्हणतेस? भाऊ आहे तुझा मी.
सॉरी डार्लिंग, एवढं चिडायला काय झालं?
चिडू नको तर काय करू? कुणी लुंग्या सुंग्या उठतो आणि माझा अपमान करतो.
काय झालं? कोणी अपमान केला?
ऐक फालतू रेतीवाला अविनाश पाटील, माझा माझ्या स्टाफ समोर अपमान केला त्यांनी, आता अटक वॉरंट घेऊन आला इथं. तू एक काम कर,
ओके. <laughs>
चला साहेबांनो, तुमचा सोडूक तुमचा माणूस इलो हा.
साहेब पाच लाख दिले ना तेव्हा कुठे केस मागे घेतली.
आता वाचलास पांढऱ्या, पुन्हा माझ्या वाटेला जाऊ नकोस.
अशी अवस्था आजपर्यंत कोणी माझी केली नाही, पण यापुढे तुझी जी अवस्था करणार आहे ती बघत राहा तू.
बरं झालं, असंच पाहिजे पांढऱ्याला, चांगली वाजवलीस त्याची.
घाटपांडे,
आलो साहेब.
हम्म, काम झालो ना, आता चहा पाण्याची काय सोय?
हो, यांना सांगा तुकाराम महाराज काय म्हणतात, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. Thank you thank you. सांगा त्यांना बरोबर. हां,
ह्याच्या आवशिक खाली कोल्यान तो बघलस.
Ouch! Oh my God!
हो, sorry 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 sorry.
Oh my God! Ouch!
अहो अहो, सांभाळ सांभाळ,
अचानक पाय मुरगळला हो. आउच!
पाय मुरगायला. मग बसा इथे, बसा बसा बसा.
अहो नको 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 नको, मला ना तुम्ही रिक्षा पकडून द्या, मी जाते, मी एकटी जाते.
हा या
हो प्लीज.
घरी रिक्षाने जाणार?
हो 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 हो.
पाय मुरगायला तर मी तुम्हाला सोडतो ना, माझ्या गाडीने सोडतो, चला.
ही गाडी, ही चालते गाडी?
हो,
I mean I mean हां हां.
पाय मुरगायला ना मग किती प्रश्न विचारताय, चला ना.
आउच!
हो, ही तुमची छत्री आहे?
हो
एक मिनिट.
हो, हळू.
हा
ओ आउच!
हा, या या, सावकाश सावकाश सावकाश, या या.
अहो खरंच खूप दुखतंय हो.
मग आता मुरगायला तर दुखणारच का, गुदगुल्या होणार आहे?
अगदी चालवत नाहीये.
चालत नाही. बरं बरं, आलं आलं, बसा बसा, बसवताय ना तुम्हाला, बसा बसा.
आ आ
हा हो हो, बसा बसा बसा.
हळू, तुम्ही पण बसा. अहो तुम्ही बसा ना. आउच!
हा,
तुम्हाला खरंच त्रास दिला हो मिस्टर
मिस्टर अविनाश, अविनाश पाटील.
अविनाश. बसा ना तुम्ही माझ्याजवळ, खूप बरं वाटतं हो.
हा हा हा, इथेच माझा रेतीचा बिझनेस आहे. इथे म्हणजे तिकडे उरणला मोठा फेमस बिझनेस आहे.
हम्म हम्म.
ओनली रेती, नो मिक्स माती.
ओ किती छान बोलता हो तुम्ही.
हो हो, तुम्ही काय म्हणालात मिस?
रेश्मा धूपकर.
रेश्मा धूप, छान नाव आहे. हा हा हा, रेश्मा, रेश्माजी.
आहा, रेश्मा, फक्त रेश्मा.
हो, घरात कुणी नाही आहे वाटतं.
मी फक्त एकटीच राहते, आई बाबा साताऱ्याला असतात.
अरे बापरे, तिकडे.
पण हे एकटे पण किती खायला उठतं हो.
तुम्ही खूप आहे ना अपूर्ण अपूर्ण बोलता. अजून पाय दुखतो का?
नाही, थांबलाय.
हा बा, थांबलं बरं.
तुमचा हात लागला ना, खरंच थांबलाय हो. हम्म.
खूप उशीर होतोय, मी आता निघतो.
अविनाश, तुम्ही मला पुन्हा भेटाल ना?
हा हो, मी प्रयत्न करेन.
हम्म.
हं.
हे माझं कार्ड आहे, त्यात माझा नंबर आहे.
यात
हम्म.
हे माझं कार्ड, यात पण माझा नंबर आहे.
पण पण तुम्ही मला फोन कराल ना?
नाही,
का?
कारण तुम्ही हात धरून ठेवलात, तो सोडलात तरच मी घरी जाईन ना, आणि तरच तुम्हाला फोन करेन ना.
<laughs> स्वीट.
बघा बघा नीट बघा, त्या पांढऱ्याकडून मी एकट्याने पैसे वसूल करून आणलेत, एकट्याने.
हा.
तू आणि एकट्याने?
हा.
मला डाऊट येतोय.
अरे येणारच, तुला डाऊट येणारच, कारण तू चॅलेंज हरलायस ना.
हा.
तसा नाही रे.
मग म्हणून मी तुम्हाला आधीपासून सांगत होतो, बघा त्याची डेअरिंग बघा, आणि तुम्ही उगाच त्याला भोळा समजताय, पण माझी खात्री होती माझा पोरगा एक ना एक दिवस माझं नाव काढणारच.
<laughs>
चला आता माझं टेन्शन गेलं.
वय.
एक मिनिट हा.
हा, दुसरं कॉन्ट्रॅक्ट आलं वाटतं.
हॅलो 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 हॅलो, रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा. हॅलो,
नाव सुद्धा विसरलात ना? मी रेश्मा. आठवलं?
हां हां आठवलं आठवलं.
नक्की? घ्या बघू शपथ.
काही काम होतं का?
आपल्या माणसांना फोन करायला काही काम असावं लागतं का?
नाही नाही
नाही ना? मग तुम्ही पोचलात त्याचीच काळजी होती मला. वाटलं होतं तुम्ही फोन कराल,
नाही, मी म्हणजे करणारच होतो फोन, पण
पण वेळच नाही मिळाला. You liar. कधी पोचलात घरी?
हा काय आत्ताच आत्ताच पोचलो घरी.
तुम्ही गेल्यापासून हे घर मला नुसतं खायला उठतंय. आपलं काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. सारखी तुमचीच आठवण येतेय. तुमचा चेहरा माझ्या सारखा नजरेसमोर येतोय. तुम्ही ऐकताय ना?
हो हो ऐकतो ना, ऐकतोय.
मला ना मला ना चैनच नाही पडत आहे. तुम्ही लगेच या ना मुंबईला.
अहो असं कसं मुंबईला यायचं, काही कारण नको का?
तुम्हा पुरुषांना काही कारणं सांगावी लागतात का? काहीतरी कारण सांगा आणि या लवकर मुंबईला.
नाही तसं कारण सांगून होत नाही का म्हणजे. हा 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 हॅलो, अरे घाट घाटपांड्या, अरे घाट्या, हा हॅलो
घाट्या?
घाट, हा ग माझा मित्र अनंत घाटपांडे, आम्ही एकाच शाळेत उरणला होतो.
कोण घाट्या?
हो एकाच शाळेत जायचो, एकाच वर्गात बसायचो आणि एकाच फोनवर बसायचो आणि त्याचाच बेंच होता.
काय?
एकाच बेंचवर बसायचो, त्याचाच फोन होता. मला तो इथे भेटला, आपला बिल्डर आहे ना, पांढरे बिल्डर, त्यांच्या इथे तो कामाला आहे, मर मर काम करतो. त्याची खूप मदत झाली मला.
अच्छा
तो म्हणत होता तिकडे मुंबईला मोठी रेतीची ऑर्डर मिळणार आहे, एक पार्टी देणार आहे, तर त्या पार्टीला भेटायला दोन दिवस जावं लाग दोन दिवस जा जाय जायचं <laughs> असं म्हणत होता.
ठीक आहे, पण त्या पार्टीच्या नादात बायकोला विसरू नका म्हणजे झालं.
<laughs> ए तुला कसा विसरेन, तू माझी स्पेशल पार्टी आहेस.
चला.
चला आता लगेच?
म्हणजे?
तूच म्हणाली ना चला, म्हटलं लगेच. <laughs>
हॅलो,
तुमचं काम सुरू झालंय बरं का पांढरे भाऊ.
ए रेश्मा, नाही त्या वेळेला मस्करी करायची नाही. हां, मी चांगल्याशी चांगला तर वाईटाशी वाईटच आहे, लक्षात ठेव.
तुमचा मूड चांगला नाही दिसत आहे, बरं नाही वाटत आहे का डार्लिंग?
बरं, अरे त्या चिंगूस माणसाला, त्या चंगू माणसाला नया जगातनं उठवला ना तर नाव नाही सांगणार मी.
पण पण डार्लिंग, अविनाश अविनाश खूप साधा सरळ मार्गी माणूस आहे. तुम्ही त्याला का संपवताय?
अरे वा, आजकाल बरेच प्रश्न विचारायला लागलीस तू. हां, कामाशी मतलब ठेवा, कामाशी मतलब ठेव. पैसे घ्यायचे आणि सुटायचं, कळलं काय तुला? नाही तर तुझं तोंड बंद करायचं किती उपाय माझ्याकडे ते माहिती आहे तुला.
नाही नाही, मी मी सहजच ॲक्च्युली.
मस्करी करत होते. <laughs> मी सुद्धा मस्करीच करत होतो. कामाचं काय झालं?
मासा गळा रुतत चाललाय. अशी काही जादू केली आहे ना की तो माझ्याकडे आल्याशिवाय राहणारच नाही. <laughs> तुम्ही फक्त बघत राहा ह्या रेशमाची जादू.
हव्या
हा
कर, काय झालं दचकाया?
काही नाही,
मुंबईहून आल्यापासून बघतोय. हा, तुझा काय खरा नाही क? काय झालं?
मला म्हणजे आपलं मी
हा, तू लफरा केलेला आहेस, तू गप असणार नाही. चांगला बोलितो मी तुला.
गोप्या, तुम्ही मला सगळे भित्रा समजायचं ना, पण मी तसा नाही आहे.
नाही नाही नाही, माहिती आहे मला.
मी
कल्ला ना तू पक्का चालू आहेस. अरे त्या पांढऱ्याकडनं पैसे वसूल करून आणलेस, पक्का देणार आहेस तू.
गोप्या, मला वेगळं काही सांगायचंय माझं तिकडे.
नाही नाही, तू मला काय सांगू नकोस. अरे उरत्या पाखराची पिसव मोडणार आहे मी. हा, ए कर, काय झालं? जरा हल्लो की जेवायला बसतात ही लोक. ए बाल्या, ए गोट्या, ए राग्या, आलू आलू थांबा.
गोप्या ऐक, गोप्या. रेश्मा? हा बोल रेश्मा.
का असं वागताय तुम्ही माझ्याशी? तुम्हाला मला एकदाही फोन करावासा नाही वाटला का? मला मात्र कायम वाटत राहायचं तुम्ही मला एकदा तरी फोन कराल. क्षणाक्षणाला तुमच्या आठवणींची मोहिनी माझ्यावर होतीये. सर्वत्र तुमचाच भास होतोय. मनात विचारांचा गोंधळ चालू आहे. तुम्हाला काहीच वाटत नाही का अविनाश?
मलाही तसंच होतंय, काही कळतच नाही काय करावं.
यावर उपाय आहे ना अविनाश, पण त्यासाठी तुम्हाला माझ्याकडे यावं लागेल. तुम्ही याल ना अविनाश?
हो, मी येईन.